सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या राजकोट किल्ल्यावर नौदल दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला होता. मात्र हा पुतळा अवघ्या आठ महिन्याच्या कालावधीमध्ये कोसळला. यावरून महाराष्ट्रातलं राजकारण तापलंय. राजकीय नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करतायत. निलेश राणे यांनी महाराजांचा पुतळा कोसळला तेव्हा आमदार वैभव नाईक पंधराव्या मिनिटात घटनास्थळी कसे पोहोचले अशी शंका उपस्थित केली होती. त्यानंतर आता मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला की पाडला गेलाय असा संशय प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केलाय. तसंच संपूर्ण प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणीही वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. प्रकाश आंबेडकर म्हणतात की सिंधुदुर्गातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासंदर्भात अनेक वक्तव्य पुढे आली आहेत. धातूचा पुतळा हा कितीही कमजोर असला तरी तो पडू शकत नाही. जुन्या काळात देखील बाबासाहेबांचा, महात्मा फुले किंवा इतर महापुरुषांचे पुतळे असतील ते गावागावात बसवले गेलेत. त्यावेळी ते नुसते चबुतऱ्यांवर बसवले गेलेत, मात्र ते कधी पडल्याची घटना घडली नाही. पुतळे विद्रूप करण्याच्या, विटंबना करण्याच्या बातम्या आजवर आल्यात, मात्र पुतळा पडल्याच्या बातम्या माझ्या तरी बघण्यात अथवा ऐकण्यात आल्या नाहीत. त्यामुळे मला असा संशय येतोय की हा पुतळा पडला की पाडला. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. राज्यातील सध्याची राजकीय परिस्थिती बघता ती कधी या बाजूला तर कधी त्या बाजूला आहे. त्यामुळे जनतेचं लक्ष विचलित करण्याचं काम तर यात केलं गेलं नाही ना, असा संशय निर्माण होतोय. हे पोलिसांनी शोधावं, कोणी पाडला त्याला पहिल्यांदा पकडावं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यामुळे लोकांच्या भावना दुखवल्या आहेत. प्रकाश आंबेडकरांच्या या दाव्यानंतर आता मोठा गदारोळ होण्याची देखील शक्यता आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.